पूरक पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, तालुका कृषी अधिकारी मगनदास तावरे यांचे आवाहन. मागील दोन ते तीन दिवसांपासून रिसोड शहरासह तालुक्यात पाऊस सुरू असून तो पाऊस पेरणीसाठी मुबलक नसल्याचे मत तालुका कृषी अधिकारी मगनदास तावरे यांनी केलंय. तालुका कृषी अधिकारी मगनदास तावरे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय की रिसोड तालुक्यात मागील दोन ते तीन दिवसांपासून सतत पाऊस सुरू असून महसूल दप्तरी पन्नास ते साठ मिली मीटर पावसाची नोंद झाली आहे. रिसोड तालुक्यात बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली असून पेरणीयोग्य पाणी न झाल्याने शेतकरी बांधवांनी पेरणीची घाई गडबड न करता पेरणी योग्य पाऊस पडण्याची प्रतीक्षा करावी, जेणेकरून शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट येणार नाही. अगोदरच शेतकरी अनेक संकटाचा सामना करत असून निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचं मनोबल खचले असून तो आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी योग्य शंभर मिलीलिटरच्या पावसाची नोंद झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नये, असे आवाहन रिसोड तालुका कृषी अधिकारी मगनदास तावरे यांनी केलंय. शेतकऱ्यांनी अल्पशा पावसात पेरणी केली तर पिकांची उगवण क्षमता पाहिजे तशी होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढवेल व शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी योग्य पावसाची प्रतीक्षा करूनच शंभर मिलीमीटरच्या वर पावसाची नोंद झाल्यानंतर पेरणी करावी, असे आवाहन रिसोड तालुका कृषी अधिकारी मगनदास तावरे यांनी केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.